यांचे आभार मानले.
Naik, the M L A of Airoli, uh, his birthday is coming on fourth August, fourth August, and Anand Sutar, the Rashtrawadi Zilla Adhyaksha, and Co- Shashikala, the cooperator, they organize this occasion. So they organize this occasion for us, for tenth and twelfth pass students. They give very honor, very beautiful prizes to us, and we, we are very happy from them.
आज माझा सत्कार करण्यात आला. मला भविष्याबद्दल पुढे काय करायचे त्यावर मला कळले, प्रोत्साहन भेटले की भविष्यात मला काय करायचे आहे. दहावीचा सत्कार फक्त हाच पक्ष करतो, याच पक्षाचं म्हणजे एक सत्ता आहे म्हणून.
तसेच आमदारांच्या शुभ हस्ते नवनिर्वाचित विशेष कार्यकारी अधिकारी यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी आपल्या मनोगतात त्यांनी विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन एक चांगले अधिकारी व्हावे असे सांगितले.
अध्यक्ष आनंदजी सुतार, स्थानिक नगरसेविका शशिकलाताई सुतार यांच्या माध्यमातून दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्याचं औचित्य माझा वाढदिवस खरोखर मनाला आनंद देणारी बाब आहे. विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची संधी आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मला मिळाली. आजच्या कार्यक्रमाला आदरणीय नाईक साहेबांचे सर्व जुने सहकारी, नवी मुंबईचे महापौर जयवंतजी सुतार असतील, सुधाकरजी सोनावणे असतील, जब्बारभाई खान असतील, दिनेशजी पारेख असतील, अशोक पाटील साहेब असतील आणि अनेक नाईक साहेबांचे सर्व या परिसरामधले, ऐरोलीमधले सर्व कार्यकर्ते यांच्यासोबत आज कार्यक्रमाला राहण्याचा आनंद एक वेगळाच होता. आज प्रामुख्यानं दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान झालाच, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना नवी मुंबईमधून देशस्तराच्या, आंतरराष्ट्रीय स्तराच्या एक्झाम्स देऊन अमेरिकेसारख्या ठिकाणी स्कॉलरशिप मिळालेला देखील विद्यार्थ्यांचा सन्मान झाला. एक मुलगा अमेरिकेला त्या ठिकाणी जर पुढच्या शिक्षणाकरता जातो त्याला स्कॉलरशिप मिळाले, डॉक्टर म्हणजे एम बी बी एस पूर्ण करण्याकरता एक रशियाला जातो. तर एकंदर आपल्या सीमेचं उल्लंघन देखील आपल्या परिसरातील विद्यार्थी करतात आणि त्यामध्ये शिक्षणाच्या करता त्या ठिकाणी आईवडील प्रयत्नशील असतातच, परंतु जेव्हा लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सन्मान केला जातो, त्याची त्याच्यावर कौतुकाची थाप त्याची त्याच्या पाठीवर त्यावेळी दिली जाते. अशा वेळेस अजून चांगलं काम शिक्षण क्षेत्रामध्ये अजून गुणवत्ता वाढवण्याकरता विद्यार्थी प्रयत्न करत असतात आणि हे अशा कार्यक्रमाच्या माध्यमातूनच होत असतं.
आज मी आनंदजी सुतार आणि एक शशिकलाताई सुतार यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीकरता मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
या कार्यक्रमाविषयी जिल्हा अध्यक्ष अनंत सुतार व नगरसेविका शशिकला सुतार यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया देत आमदार संदीप नाईक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक दहा व प्रभाग क्रमांक बारा म्हणजे सेक्टर एक आणि सेक्टर दोन येथील दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा प्रभाग क्रमांक दहाच्या नगरसेविका शशिकला सुतार मॅडम यांच्या वतीनं आमदार संदीप नाईक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज देण्यात आलेला आहे. देशाचा एक चांगला नागरिक घडावा अशी प्रामाणिक इच्छा ठेवून गेली अनेक वर्ष आम्ही दहावी बारावीचा सत्कार घरोघरी त्यांच्या जाऊन करत असतो, परंतु ह्या वर्षी आमदार संदीप नाईक साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दोन्ही प्रभागातील विद्यार्थ्यांना एकत्र करून, पालकवर्गांना एकत्र करून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आदरणीय आमचे गणेश नाईक साहेब आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करताना सांगतात की आपल्या नव्या मुंबईचं नाव संपूर्ण देशामध्ये सगळ्यात याच्यामध्ये गणलं जातं. मग आपल्या नवी मुंबईतून चांगला विद्यार्थी घडला पाहिजे, चांगला स्पोर्ट्समॅन घडला पाहिजे, प्रत्येक ठिकाणचा नागरिक आपल्या नवी मुंबईतून घडला पाहिजे. याकरता गेले कित्येक वर्ष आमदार गणेश नाईक साहेबांनी आमदार चषक म्हणून स्पोर्ट्स कार्यक्रम ठेवलेले आहेत. गेले एकोणीसशे शहाण्णव पासून दहावीच्या यशस्वी सर यशस्वी सराव परीक्षा आम्ही गेले पंचवीस वर्ष सतत करत आहोत. या वर्षी तर मराठी, इंग्रजी, हिंदी माध्यमातून ह्या परीक्षा सुरू आहेत. पंधरा हजार विद्यार्थ्यांनी यावर्षी परीक्षेत भाग घेतला. चांगला विद्यार्थी घडावा म्हणूनच आम्ही करत आहोत. ह्या महाराष्ट्राच्या प्रमुख यादीमध्ये नव्या महाराष्ट्रातून पहिला क्रमांक गुणवत्ता यादीमध्ये नवी मुंबईचा यावा यासाठी आम्ही अनेक दिवस अनेक वर्ष प्रयत्न करतो आणि जोपर्यंत या प्रयत्नाने यशस्वी यश होत नाही तोपर्यंत यशस्वी सराव परीक्षा घेतल्याचं आम्हाला पुरेपूर मनापासून समाधान लाभणार नाही. म्हणून गेले अनेक वर्ष आम्ही परीक्षा घेतो. सर्वांना एकत्र करण्याचं कारण एवढंच असतं की विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये आपण यशस्वी झाल्यानंतर बारावी झाल्यानंतर नक्की काय करायला पाहिजे, त्या आमदारांच्या आपण मला मार्गदर्शन लाभेल, महापौरांचं मान्य तुम्हाला मार्गदर्शन लाभेल, मान्यवरांचं मार्गदर्शन सुद्धा विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे. म्हणून विद्यार्थ्यांना एकत्र करून आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं नागरिक आले, आपणही सगळे पत्रकार आलात, राष्ट्रवादीचे सगळे प्रमुख महिला पुरुष कार्यकर्त्यांनी अतिशय श्रम घेऊन हा कार्यक्रम पार पडल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो, नगरसेविकेचा आभार मानतो आणि आलेल्या मान्यवरांचा पण आभार मानतो आणि सर्वांना यश चिंततो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐरोली मतदारसंघाचे आमदार संदीपजी नाईक यांना माझ्या व माझ्या प्रभागाच्या वतीने तसेच स सर्व इथे उपस्थित लोकां मान्यवरांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा अशी मी देवाला प्रार्थना करतो.